Sir नमस्कार, अ, तुमचा परिचय द्या.
सर नमस्कार. माझं नाव दत्तप्रसाद रेवगडे, राहणार हिवरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
अ, सर, आज आपण तुमच्या मकाच्या क्षेत्रामध्ये, तर आज जी ही मका आहे ही व्हरायटी कोणती आहे आणि लागवड कधीची?
हो. ही व्हरायटी सी पी मला वाटतं स्वीट कॉर्नमध्ये येते आणि हिची लागवड अ, साधारण एक जूनची लागवड, एक जून
अच्छा अच्छा, म्हणजे आज आपण बघतोय एक जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे दोन महिने पूर्ण.
म्हणजे दोन महिने आणि पाच दिवस झाले.
अच्छा, अ, लागवडीपासून म्हणजे कशी ट्रीटमेंट केलेली आहे?
आता याला लागण्याच्या वेळेस जेव्हा आपण वावर मशागत केली त्यावेळेसपासून तर त्यावेळेस आपण याला अ, कृषीधनच्या आहे ना एकरी दहा बॅगा, ग्रीन भूमीच्या तीन बॅगा आणि अ, याच्या एन बुस्टरच्या दोन बॅगा टाकल्या, असा बेसल डोस केला.
हां,
त्याच्याबरोबर आपण दहा सव्वीसची एक बॅग घेतली होती बेसल डोसमध्ये.
बेसल डोस म्हणजे.
मग बेसल डोस नंतर आपण हिची लागण केलेली.
अच्छा, अ, जो बेसल डोस दिला तुम्ही, म्हणजे जेव्हा सरी ओढली तेव्हाच तुम्ही दिलेला आहे?
हो हो, बेसल डोस सरी वाढायचं.
सरी ओढायच्या आधी टाकून दिला मोकळ्या शेतात?
ज्यावेळेस आपण रोटावेटर मारतो त्यावेळेस बेसल टाकू डोस टाकून द्यायचा आणि मग सरी ओढली.
हा, टाकून दिला आणि मग सरी, अच्छा, मग लागवड केली, बरोबर.
हो हो.
आता आपण जर बघितलं म्हणजे आज पूर्ण जे क्षेत्र आहे, हे सगळं क्षेत्र किती आहे?
अं, आता इथं जे आहे अं, हे जरा बुरकं रान आहे, तर हे जवळजवळ पाऊन दोन एकर क्षेत्र आहे.
हा. अच्छा, आणि आपण बघितलं जर आप क्वालिटी बघितली स्वीट कॉर्न मध्ये आता काही ठिकाणी एक कणस आहे, काही ठिकाणी दोन दोन कणस आलेले, बरोबर.
दोन. हो,
आणि स्वीट कॉर्न मध्ये जास्त हाईट होत नाही, म्हणजे मक्याची जास्त हाईट होत नाही.
नाही होत. हो.
पण आज जर बघितलं म्हणजे आपली हाईट जर बघितली म्हणजे आपण इथं उभं आहे समजा, हे बा आहे काय म्हणतो आपण बेड आहे, हा वरमा वरम्यावर आहे.
बा बरोबर.
जर खाली जर गेलं तर माझ्या हाईटच्या वर हाईट गेलेली,
म्हणजे सात फुटापर्यंत, जवळ साडेसहा सात फुटापर्यंत मकाची हाईट आहे आता जस्ट.
बरोबर. आणि पान जर बघितलं सर, पान सुद्धा आपल्या पंजाच्या एवढे, म्हणजे माझा पंजा उरतोय एक एक बोट दोन्ही साईडने, बरोबर.
पान. हो हो हो,
आणि ग्रीनरी पण चांगली, बरोबर.
शंभर. हो
याला आता बेसल डोस तुम्ही माहिती दिली की कृषीधनच्या बॅगा, ग्रीन भूमीच्या आणि एन बुस्टर, आणि त्याच्यात एक दहा सव्वीस घेतलेली, बरोबर.
हो, दहा बस.
त्याच्या व्यतिरिक्त काही स्प्रे वगैरे दिलेले का?
अं, एक अं, कीटकनाशकाचा स्प्रे झाला अं, एक साधारण अं, एकवीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान.
हा, अच्छा
त्याच्यामध्ये आपण क्वीन नाईन्टी नाईन मारलेलं आहे.
अच्छा, जे बुरशीनाशक आहे,
तर बो- नाही, कीटकनाशक
नाही क्वीन नाईन्टी नाईन बुरशीनाशक आणि त्याच्यात एक कीटकनाशक घेतलं.
कीटकनाशक घेतलं होतं, डायमंड नाईन घेतलं होतं मला.
अच्छा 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 अच्छा,
डायमंड, हा क्वीन नाईन्टी नाईन आणि डायमंड बुरशीनाशक आणि कीटकनाशक घेतलं होतं याच्यात.
हम्म हम्म हम्म
ते आळीसाठी घेतलं होतं, थोडी आळी दिसत होती त्यावेळेस मार, त्याच्यानंतर मग आळीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
हम्म एक बॅग म्हणजे रासायनिक खताची एकच बॅग घेतली.
एक बॅग. हो, एकच बॅग.
अच्छा, आणि शेणखत वगैरे?
अं, याला शेणखत टाकलेलं नाही सर. आता हे आपण कंटिन्यू आता तिसरं पीक आहे, आपण हे शक्यतो कृषी धंदाच वापर करतो आणि शेणखत अं, नाहीच आहे या प्लॉट.
अच्छा, म्हणजे शेणखत नाहीये, फक्त ह्या ज्या कृषीधनच्या दहा बॅग तुम्ही घेतल्या, ग्रीन भूमी आणि एन बुस्टर, याच्यावर तुम्ही हे पीक घेतलं.
हो, कोणत्याच प्लॉटला. हो हो, हा प्लॉट टाकला.
हे तिसरं वर्ष आहे मकाचं.
हो, तिसरं.
त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं आज जर बघितलं थोडं म्हणजे उन्नीस वीस म्हणतो आपण, पण त्या तुलनेमध्ये महत्वाचं हे की मक्यानी आपण म्हणतो की जमीन हे होती थोडीशी उतरती बुवा, तर त्या तुलनेमध्ये तुम्ही तो परत तिचं पुनर्भरण केलं पाहिजे शेणखत वगैरे वापरून, बरोबर.
हम्म. उतरते बरं मग खालच ठीक आहे. हो, शंभर टक्के बेसल डोस महत्वाचा आहे मकासाठी, कारण आपण जवळजवळ आता मागच्या वर्षी आपला जो व्हिडिओ होता तो मकाचा अं, दाण्याचा दाण्यासाठी होता.
दुसरं पीक होतं आणि त्या तुलनेमध्ये आपण म्हणजे शेणखताचा वापर नाही करत, कारण शेणखत आज त्या क्वालिटीचा आपल्याला मिळत नाही.
हो, ते दुसरं पीक होतं. नाही मिळत.
सगळीकडे बघितलं तर आता जर्सीचं खत त्यांनी बुरशा डेव्हलप होतात, बरोबर.
आणि ओलं शेणखत असल्यामुळे शक्यतो आपण टाकत नाही.
त्याऐवजी तुम्ही हा बेसल करता एस बी टीचा. पण आज जर बघितलं तिसरं पीक आहे सर, आणि जर पिकाचं आपण जर ग्रीनरी बघितली बघा ना, आणि पानाचे आपण त्या त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पानाची साईज जी सांगितली, लांबी वगैरे एकदम म्हणजे माझा एक हात पूर्ण असा हे दुसऱ्या हाताच्या खवाट्यापर्यंत येते.
हो हो.
म्हणजे लांबी जर बघितली आपली तर सरासरी माझ्या मते हे पाच एक फुटाचं पान असेल. आणि रुंदीला बी आपण जर बघितलं सर, हे बघा ना, म्हणजे हात जर बघितला इकडून एक बुटाची साईज उरते, बरोबर.
सहा ते सात बोटापर्यंत रुंदी आहे.
म्हणजे रुंदी पण आहे, रफनेस आहे, आणि मेन म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर पिवळखी वगैरे नाही, हिरवगार माका तुम्हाला.
हम्म. प्युअर नाही. आणि डबल कणीस आता त्याच्यात सिंगल कणीस येत असं बोलतात, पण आज आपण काढले नाही, पहिलंच वर्ष आहे आपलं याच्यामध्ये.
हम्म. म्हणजे स्वीट कॉर्नचं पहिलंच वर्ष आणि डबल कणीस लागलेले, काय काय ठिकाणी सिंगल आहे, काय काय ठिकाणी डबल आहे, बरोबर.
हो हो हो. सिंगल काय डबल. हो हो.
पण म्हणजे हे पोषणाचं तुम्हाला दिसतंय सर्रास जर बघितली सर, म्हणजे असं ग्रीनरी चांगली आहे मग त्याला, बरोबर.
हम्म. हो हो हो.
आणि महत्वाचं म्हणजे आता हे खाली जर बघितलं आपण ह्या ठिकाणी लवाळा वगैरे आहे, तुम्ही ते लवाळ्याचं दुसरं तणनाशक मारलं होतं या प्लॉटला ना, हिंजर, बरोबर.
लवळा, हो. हम्म, हम्म. टेंजर मारलं.
आणि शेजारीचे एक प्लॉट आहे, आपण तिथं वेगळा प्रयोग केलाय, म्हणजे लवाळीसाठी पण तणनाशक घेतलंय, पण त्याचा इफेक्ट काय झाला आपण ते बघणार आहे.
हा आपण हा, आणि हो हो.
पण तत्पूर्वी जर आपण जर बघितलं, मागच्या वर्षी तुम्ही बियाची मका केली होती, काय उत्पादन निघालं होतं या क्षेत्रात?
हं. आपलं ह्या क्षेत्रामध्ये जवळजवळ पस्तीस छत्तीस पोते निघत होते एकरी ॲव्हरेज.
अं, म्हणजे कोण पावणे दोन एकर मध्ये
आणि एक ॲव्हरेज सांगितलं मी.
नाही, पावणे दोन एकर मध्ये टोटल किती?
पावणे दोन एकर मध्ये जवळजवळ माझा अंदाज एक अं, सत्तरच्या आसपास पोते असेल, पासष्ट सत्तरच्या दरम्यान असेल, माझ्या आता लक्षात नाही एवढं, पण एवढी ॲव्हरेज कन्फर्म निघालं होतं.
अच्छा अच्छा, म्हणजे त्या वेळेचा व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवर आहे, बरोबर.
हाय हाय. हो.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की तेव्हा पण उत्पादन चांगलं होतं आणि आज हे तिसरं पीक आहे, मक्या मक्याचंच तिसरं पीक आहे.
हं. हं.
आणि जर विचार केला तर म्हणजे डेव्हलपमेंट चांगली आहे, ग्रीनरी भरपूर आहे.
हं.
आणि मेन म्हणजे त्याचं जर खोड बघितलं सर, आज जर तुम्ही बघितलं तर खोड सुद्धा तुमचं म्हणजे जर बघितलं स्ट्रॉंग आहे एकदम, बरोबर.
हो.
तर स्वीट कॉर्न मध्ये आता पहिलाच अनुभव आहे, तर नक्कीच म्हणजे त्याच्यामध्ये आपण सुधारणा करू शकतो.
हं.
आता तणनाशकाचा एक अनुभव तुम्हाला अं, केलाय तुम्ही तो प्रयोग, तो प्रत्यक्ष आपण बघूया पुढे.
हा हा आपण तो प्रत्यक्ष बघू ना. चल, ये पायाखाली चल.
आता आपण हेच शेजारी क्षेत्र आहे बरोबर, तर याच्यामध्ये आपण लवाळीचं तणनाशक घेतलं होतं, प्लस याच्या आधी मक्याचं पण तणनाशक म्हणजे डबल तणनाशकची फवारणी झाली आणि त्याचा आपण परिणाम बघतोय की हा लवाळी आपली गेली आहे, पण त्याचा इफेक्ट तुमच्या मकाच्या उंचीवर झालेला आहे.
हम्म. हो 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 डबल तण. उंचीवर झालाय आणि थोडं कणसामध्ये पण फरक दिसतोय तुम्हाला.
इकडे पण म्हणजे कणीस बरोबर सिंगल कणीस आहे, डबल आहे, क्वचित कुठेतरी निघालंय, पण साईज मध्ये तुम्हाला तिथं डिफरन्स दिसतोय.
आणि थोडं बारीक दिसतंय तो. हो क्वचित, पण शक्यतो तुम्हाला एक अं, दहा ते वीस टक्के फरक दिसतो, वीसच्या टक्क्याच्या दरम्यान फरक दिसतो आपल्याला.
आज आपण बघितलं आता इथं उंची, आपण इथं काटावर समजा, पण उंची आता त्या प्लॉट मध्ये आणि ह्या प्लॉट मध्ये ही खांद्यापर्यंत उंची बरोबर.
हो हो
माझ्या पण म्हणजे समजा जर मी खाली उभं राहिलो आता पाणी म्हणजे माझ्या डो खांद्या डोक्यापर्यंत म्हणजे म्हणजे दोन एक फुटाचा फरक उंचीमध्ये आहे बुवा.
हा एक एक फुटाचा फरक पडलेला आहे.
पुढे जर आपण गेलो समजा तर तिकडे त्या साईडला तुम्ही मारलेलं नाही, अर्धा प्लॉट तिकडे मारलेला आहे, तर म्हणजे उंची लगेच दिसते आज जर वरून बघितली.
हम्म, अर्धा मारलेला आहे. शक्यतो काय करायचं माहिती का, मकामध्ये डबल तणनाशकाचा प्रयोग करूच नाही शेतकऱ्यांनी. आता आपण स्वतः घेतला, आपल्या लक्षात आलं का अं, तणनाशक डबल झालं का ते पिकावर परिणाम करतं शंभर टक्के.
बरोबर बरोबर
आता याच्यावरून कळतं, याच्यामुळे उत्पन्न घटतं.
हम्म
याच्यात वीस ते पंचवीस टक्के उत्पन्न घटणार आहे साधारण. पण आपण हलका आता आपण प्रयोग म्हणून केला ते अं, शेतकऱ्यांच्या निदर्शन यावं म्हणून आपण हा प्रयोग केलेला आहे.
बरोबर हम्म
शक्यतो आपण ह्या ओपन ज्यावेळेस तणनाशक मारतो त्यावेळेस अं, पडीत जमीन असते तर त्याचे रिझल्ट बेटर भेटतात आणि त्याचा दुष्परिणाम पिकावर होत नाही.
बरोबर
कारण आज कव्हरिंग करायसाठी अं, जर असेल तर तुम्हाला तणनाशक अं, मोकळ्या वावरात मारले तर योग्य रिझल्ट भेटतो आणि असं नुकसान होत नाही त्याच्यामुळे.
बरोबर
हे आपण प्रयोग म्हणून अं, दाखवत बघायचे होते आपल्याला, त्यासाठी आपण थोडा प्रयोग म्हणून वापरलेला आहे इथे.
अ
आणि तिकडे मागची बॅक साईड बघितली तर तुमच्या लक्षात येईल मकामध्ये किती डिफरन्स आहे. हम्म. असं
बरोबर. या ठिकाणी हा अनुभव म्हणजे आपल्याला एक दुसऱ्या शेतकऱ्यांसाठी हा बरोबर आहे तो, आणि तो तुमच्या याच्यावरून ते इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा त्याचा फायदा होईल.
हे प्रॅक्टिकल अनुभव घेतलेला हा शेतकऱ्यांसाठी. हो
तर म्हणजे खूप छान पद्धतीनं म्हणजे नियोजन असतं तुमचं दरवर्षी, आणि आज या वर्षी जर बघितलं आपण स्वीटकॉर्न मध्ये नवीन प्रयोग केलेला आहे, तर नक्कीच पुढच्या वर्षी याच्यामध्ये आणखी सुधारणा होईल बरोबर.
हम्म. हो हो.
शेतकऱ्यांना काय सांगाल?
अं, शेतकऱ्यांनी अं, व्यवस्थित अं, मार्गदर्शन घेऊन एस पी टीचे जे आहे.
म्हणजे तुम्ही सेंद्रिय खत वापरले इथपर्यंत ठीक आहे, दरवर्षी तेच वापरता, पण ह्या वर्षी स्वीटकॉर्न मध्ये मका केली, दरवर्षी आपण बियाची मका करत होतो, तो अनुभव होता आपल्याला, ह्या वर्षीचा अनुभव नवीन आहे.
हम्म. हो नवीन.
म्हणजे ह्या तुमच्या प्रयोगावरून एवढं सांगणं आहे की शेतकऱ्यांची पण व्हरायटी करायची किंवा मका असेल किंवा कोणतं पीक असेल तर त्या पिकाची सुरुवातीला जे शेतकरी जुने आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली पाहिजे, अगदी लागवडीपासून तर हार्वेस्टिंग पर्यंत, आणि मग त्या पद्धतीनं नियोजन केलं पाहिजे.
हो माहिती घेतलं पाहिजे.
जर जेणेकरून तुम्ही समजा खतं किती चांगल्या प्रकारचे सेंद्रिय वापरले, चांगले रिझल्ट त्यांना वापरले, पण असा जर तणनाशकासारख्या जर तुम्ही चुका केल्या ते पण दोन दोन वेळेस वापरून, तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नुकसान होणार आहे.
हो तसं हो.
त्यामुळे कोणत्याही पिकाची लागवड करताना त्याचा पूर्ण अभ्यास करा आणि मग त्याचं तुम्ही शेती करा, तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.
आहे.
ओके, धन्यवाद.